नाही. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असतात. आणि मग आरती झाली की आम्ही माईक घेतो आणि सांगतो की ज्यांना जी काही अडचण असेल ती तुम्ही आरतीच्या प्रतिमेसमोर आरती संपल्यानंतर सांगायची आहे. आता ते वाघल्यामध्ये मी आरती सुरू केलेली होती. आरती ऑनलाईन आहे. ऑनलाईन म्हणजे तिचं रजिस्ट्रेशन करावं लागतं, तुमचं आधार कार्ड घ्यावं लागतं, त्याचा तुम्हाला एक जनगणना क्रमांक येतो, ID card बनतं आणि तुमची सेल्फी नाणीजला जाते. आता बऱ्याच जणांना त्यांना तिथं गेल्यावर अरे आता हे आमचं आधार कार्ड घेतात, मग आमच्या खात्यावरचे पैसे जातील का, काय काय अनेक प्रश्न विचारायचे. पण हा संप्रदाय अगदी आरशासारखा नितळ आहे. इथं जे काही पावत्या होतात, जे काही दान होतं ते सगळं ऑनलाईन होतं. इथं कुठलाही काही कसल्याही प्रकारचा घोळ काहीही होत नाही, सगळं काही ऑनलाईन आहे. मग त्यांना जेव्हा बऱ्याच भक्तांना समजायला लागलं हो सगळं काही ऑनलाईन आहे, मग ते आधार कार्ड देऊन सगळ्यांच्या सेल्फी वगैरे घेत होतो. आणि मग एक ताई नियमित आरतीला येत होत्या. आता आपली आरती कोणत्या वारात ठेवलेली आहे? शनिवारी. शनिवारची आपली आरती. आता बघा त्या ताई 3-3.5 महिने आरतीला नियमित येत होत्या आणि त्यांची सेल्फी सुद्धा मी घ्यायचे. आता 3-3.5 महिने झाले, त्यानंतर परत सेल्फी घ्यायला सुरुवात केली तर त्या ताई मला दिसल्याच नाही आरतीला. एक आरती झाली, दुसऱ्या आरतीला पण दिसल्या नाही. मग शेजारच्या ताईंना विचारलं, म्हटलं का हो ताई त्या नियमित आरतीला येत होत्या, का बरं येत नाही? त्यांच्या घरी जाऊया आपण. घरी गेलो, त्यांच्या घरी गेलो आणि विचारलं, म्हटलं का हो ताई तुम्ही आरतीलाच येत नाही? त्या ताईंनी मला सांगितलं, म्हणे ओ ताई तुम्ही आरती संपली की माईक घेता आणि सांगता की आमच्या महाराजांना कोणतीही समस्या सांगा ती 100% सुटते, पण माझी काही समस्या सुटली नाही. आता विचार करा, त्या ताई किती महिने आरतीला आल्या? 3-3.5 महिने. एका महिन्यात किती आरत्या होतात? 4 आरत्या किंवा 5 आरत्या होतात, बरोबर आहे ना? की आणि मग 4 आरत्या झाल्या, दुसऱ्या महिन्याच्या 4, 4 त्रिक 12 आणि 3.5 महिने म्हणजे जवळपास 14 आरत्या झाल्या असतील त्यांच्या, खूप झालं तर 14 आरत्या झाल्या आणि त्या म्हणताय मला काही अनुभव आला नाही. म्हटलं गुरुदेवा आता तुम्हीच वाचवा. आणि मग बघितलं तर मग म्हटलं ताई तुम्ही असं करा की तुम्ही प्रत्यक्ष गुरुमाऊलींनाच प्रश्न विचारा. आता गुरुमाऊली दर 3 महिन्याला प्रत्येक पीठावर जात असतात. आणि मग मी काय केलं, कॅलेंडर बघितलं, कॅलेंडरवर गुरुमाऊली कोणवारी कुठं आहेत काय आहे हे सगळं तारखेसहित नोट केलेलं आहे. आपलं नियोजन होतं का हो? उद्याचं जरी आपल्याला पूर्ण नियोजन करायचं म्हटलं तर आपल्याकडून नियोजन होत नाही, बरोबर आहे की नाही? मी नेहमी माझ्या प्रवचनामध्ये महिलांसाठी एक प्रश्न विचारत असते, नेहमीची सवय की ज्या दिवशी दादा भाजीपाला आणतात, पिशवीभर भाजीपाला आणलेला आहे, पण त्या दिवशी काय अवस्था होते, आता याच्यातली कोणती भाजी करायची, होते की नाही तशी अवस्था? आणि ज्या दिवशी भाजीलाच काही नसतं त्या दिवशी काय होतं, आत्ता कोणती करायची? प्रश्न तोच आहे की नाही? म्हणजे आपल्याकडून नियोजन जे आहे ते आपल्याकडून योग्य नियोजन होत नाही. आणि मग गुरुमाऊली तेच सांगताय की जेव्हा आपण भक्ती करतो, 10 मिनिटं नामस्मरण करतो, या नामस्मरणामुळे काय होतं की आपलं मन एकाग्र होतं. आपण जे नियोजन करतो ते नियोजन योग्य पद्धतीचं होतं, आपलं मन प्रगल्भ होतं. आपण जे काही निर्णय घेतो ते साधक बाधक विचार जे असतात, साधक बाधक करून जे निर्णय घेतो ते निर्णय योग्य होतात. हे सगळं कशामुळे होतं? केवळ आणि केवळ भक्तीमुळं होतं. आणि आपला आजचा जो विषय, आपल्या गावामध्ये आरती आहे. आता या आरतीला प्रत्येकाने यायचंय. मग मी त्या ताईंना बघितलं कॅलेंडरवर, माऊलीं पाहिलं कोणवारी आहेत, वार बघितला, तारीख बघितली आणि नाशिक पीठावर स्वामीजी होते. म्हटलं ताई तुम्ही असं करा, डायरेक्ट तिकडं स्वामीजींना समस्या विचारा.